हॅलो.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा होता ना?
बरेच दिवस झाले तुम्हाला 2-3 महिन्यापूर्वी मेसेज केलता आणि फोन केलता.
हो का? काल पण केलाय ना तुम्ही मेसेज?
माझा नाही, काल नाही केला मी. मी म्हणजे केला तुम्हाला बऱ्याच वेळेस, पण म्हणलं जाऊ दे, ज्यावेळेस स्वामींची इच्छा असेल त्यावेळेस.
काल तर हां. नाही, पण कालच आलाय तुमचा मेसेज ताई.
नाही नाही, मी स्वामींकडे गेलेच नाही, स्वामींनीच पाडला म्हणायचं मग.
अय्या!
हो, स्वामी ओमकडे गेलेच नाहीये मी.
<chuckles> हं.
फक्त स्वामी ओमला ग्रुपला 12 नंबरच्या ग्रुपला जॉईन आहे ते पाहिलं मी रात्री, त्यात वाचलं जरा, पण हे नाही केलं.
हां, हां. हां, हां, हां.
म्हणजे असं मेसेज तुम्हाला केलता मी एक महिन्यापूर्वी, त्याच्या अगोदर एक महिना, म्हणजे 3दा केलेला आहे मी मेसेज. पण आता ह्या 15 दिवसापूर्वी केलाच नाही, ह्या महिन्यात केलाच नाही.
हो. अरे बापरे!
हो,
मला तर कालच मेसेज आलाय तुमचा. <chuckles>
काय माहित स्वामींनी दिला असेल, पण मी नाही केला.
हां, खरं आहे.
हा, श्री स्वामी समर्थ.
हां, हां.
मी तुम्हाला मावशी म्हणते, तुम्ही माझ्या मम्मीच्या वयाच्यात, मी तुम्हाला मावशीच म्हणते नाही का.
श्री स्वामी समर्थ ताई. बरं, बरं. <chuckles> बरं, बरं. हो, चालेल, चालेल.
आणि ऐका माझं म्हणजे पहिलं तुम्हाला सांगते माझा अनुभव सांगायच्या अगोदर तुम्ही माझ्या स्वप्नात आलेले बरं का.
अरे बापरे! कधी?
आणि म्हणजे मी तुमचे अनुभव ऐकाय सुरू केलेले.
हां, हां.
तेव्हा आणि काय झालं असं आपण एका अशा वस्ती ठिकाणी असं असं जर का सगळे तुम्ही उभ्या उभ्या होत्या आणि तुम्ही एक एक जण उभं राहून अनुभव सांगायचे ना, असं पूर्ण तसले छप्पर सारखं घर ते होतं.
हां. हं, हं, हं. हो.
आणि मला तुमचा आवाज इतका आवडतो, त्याच्यावरून वाटायचं तुम्ही अशा लई सुंदर अशा गोऱ्या गोऱ्या असताना असं आवाजावरून बरं का.
<laughs> अच्छा, अच्छा. हां.
पण जशा मला स्वप्नात दिसल्या ना तसं मी युट्यूबला व्हिडिओ बघितला, सेम तशाच आहेत तुम्ही दिसायला. माझ्या म्हणजे स्वप्नात तुम्ही सेम तशाच होत्या, तसंच युट्यूबला आहेत तुम्ही, आणि मी असं वेगळंच बघायचे तुम्हाला.
ओह! <chuckles> बघा. अच्छा, कल्पना वेगळी होती आणि जे म्हणजे स्वप्नात दिसलं तेच समोर दिसलं असं.
हो हो हो, काही नाही, मी गावाचं हे नाव नाही सांगत.
हां, हां.
माझे खूप अनुभव आहे.
नाव वगैरे काही नाही.
ते 2021 मध्ये मी आलेले ह्याच्यात नाही का स्वामी सेवेत.
सेवेत. हां. हं.
आणि मग परत पहिला अनुभव म्हणजे ती काही तुमचा हे ऐकायला लागले अनुभव की तुम्ही स्वतः मला स्वप्नात आलेला अनुभव सांगता आणि जशा दिसतात तशाच होत्या, पण मी आवाजावरून समजायचे की तुम्ही लय वेगळ्या दिसायला.
हं. वेगळी असेल. हां, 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 हां.
हो हो हो. आणि मला लय दिवस अनुभव शेअर करायचा, 3 महिने झाले मी तुम्हाला फोन करते, म्हणजे असं कंटिन्यू नाही, पण आज विशेष म्हणजे तुम्ही म्हणतात कालच मेसेज पडलाय, काल मी तिकडे गेलेच नाही.
हां. बापरे! हां, हां.
मी काय करते, मी मशीन काम करत असते, ब्लाऊज शिवत असते मी,
अगो बाई! कमाल आहे. हां, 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 हां.
त्यामुळं मी काही मोबाईलला दिवसभर मालिका लावून आणि आपले अनुभव तारक मंत्र लावलेले होते.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो, मी स्वामी सेवेत गेलेले 2021 म्हणजे माझे सासरे कोरोनात वारले,
ओह!
त्यावेळेस गेलेले मी स्वामी सेवेत.
हं, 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 हं.
स्वामी सेवेत पण जायला काही
हां.
कोणी सांगितलं नव्हतं मला जा म्हणून, पण असं हे नाही का, नाही युट्यूबला गेलं ना, युट्यूबला हे यायचं एक असं नाही का, एक माळ स्वामींचा जप करा, तुमचं आयुष्य बदलून जाईल.
अच्छा, अच्छा. आपोआपच त्या मार्गात गेलं. हां.
तर मग मी करायला लागले.
हो, हो.
तुम्हाला वेळ आहे ना ताई?
हं. हो, मी तेच तुम्हाला रिप्लाय पण केला ना, की मी उद्या दुपारी शाळेतनं आले की करते असं.
नाही ना, मला कसला तुमचा मेसेजच नाही पडला कशावरच.
अय्या!
हा बघा ना.
<chuckles> अच्छा.
आणि मग मी परत तुम्हाला सांगते, मग मी चोरून एक माळ करायचा. अगोदर मी एकादशी करायच्या. आमच्या इकडल्या भागात वामन भाऊंला जास्त मानते, श्री संत वामन भाऊ गहिनाथगड तिकडं.
अच्छा.
मग मी रामकृष्ण हरीचा एक माळ जप करायचे फक्त रोज.
अच्छा. हं, हं, हं.
आणि मग परत ती काय ती आलं, मग मी लागले स्वामींचा. मग मिस्टरांना मला म्हणायचे हे काय स्वामी देव आहेत का काय असं म्हणायचे ना, तरी पण मी त्यांच्या चोरून करायचेच.
हं, हं, हं. <chuckles>
पण मग आता माळ नव्हती, पांडुरंगाच्या माळेवरती स्वामींचा फोटो नव्हतं. मग 1 जानेवारी 2021 मध्येच मी सेवेत गेलेले.
हां, हां. हां.
त्याच दिवशीपासून मी सेवा सुरू केलेली, 1 जानेवारी 2021 पासून.
अच्छा. हां, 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 हां.
मग माझा जुलैमध्ये वाढदिवस असतो. मला म्हणजे अडचण होती, चौथा दिवस होता. मी 6 महिने ना, म्हणजे 7 महिने ह्याच्यावरच म्हणजे नुसतं फक्त पांडुरंगाच्या माळेवरच एकदा माळ चोरून जप करायचे.
अच्छा. ओह! अच्छा. हां.
फोटो नव्हता, माळा नव्हता. मग माझा मोठा मुलगा 13वीला आहे, तो त्यावेळेस 10वीला असेल बहुतेक किंवा 11वीला.
हां, हां, हां. हं, हं. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
मग त्यांनी ना काय माहिती त्याला, मला चौथा दिवस होता त्या दिवशी स्वामींचा फोटो घेऊन आला, नित्यसेवेचं पुस्तक घेऊन आला, जपमाळ घेऊन आली.
स्वतःहून?
हा चौथ्या दिवशीच, आणि त्याच दिवशी माझा वाढदिवस होता.
हां. अरे वाह!
म्हणजे मला त्यांनी साक्षात हेच दिलं, म्हणजे सरप्राईज दिल्यावानीच केलं.
हो. खरं, खरं गिफ्ट मिळालं.
हो. मग ती काय यायचंच होत त्यांना घरी.
हां.
आणि मग ती मला ती स्थापना सुद्धा मी अशी चोरून केली आणि बळच केली, म्हणजे त्यांची भीती.
बरोबर. आई गं!
पण आता ते पण एवढे सेवेत गेलेत ना, खूप म्हणजे नाव घेतेत असं नाही का, अशक्य हे शक्य करतील स्वामी, असं काही नाही, सगळं ते आले एकदम ह्याच्यावरती.
हं. किती छान. अरे वाह! करतील स्वामी खरं आहे.
आणि विशेष म्हणजे ताई, माझ्या सासूबाईत ना, काही काही म्हणतात त्यांच्याकडे असे कोकणी गोट येतो.
किती बरं वाटतं. हं. अरे, अरे!
हो.
हं.
आणि आहेत पण ताई, मला काय व्हायचं असं स्वप्नात आहे ना, असं इज्जत घेतल्यासारखं व्हायचं कुणाच्या रूपात येऊन असं.
हं. अय्या!
आणि तसं व्हायचं, काळण्या चट्टे उमटायचे, असं उदाशी भरायची, वाटायचं आपण जगूच नाही.
हं. आई गं!
सकाळी दिवस आम्ही एखादा जरी माणूस भेटला की त्याच्याच रूपात संध्याकाळी मला तसं होणार.
अरे, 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 अरे!
आणि माझे मिस्टर कुठं बाहेर गेले ना, तर मग मला ना अशी भीती वाटायची एकटी झोपायला.
हं. आई गं!
आणि मग ती काय तसं व्हायचं आवर्जून मला. पण त्या सासूबाई काय करतात, बोलूनच देत नाही त्या.
अरे, अरे! हां, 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 हां.
आणि मग जसं मी स्वामी सेवेत गेले, मला ना जपमाळ करायला लागल्या, मला झोप लागते, आणखी सुद्धा लागती जपमाळ, आपोआप हात खाली पडती, ताई एक दिवशी मी असं स्वामींचं पारायण करत होते.
हां. अरे वाह! ओह!
पारायण करताना माझ्या मिस्टरांच्या रूपात येऊन माझं असं नाही का, मला झोप लागली, मी खाली झोपले ना, असं नुसतं मी चिमटा घेतल्याचं निमित्त करून माझं असं पूर्ण नरडं दाबलं त्यांनी.
हं, हं.
असं मला, मी अर्ध ते जोराने माझ्या मुलाने येऊन असं उठवलं मला.
अय्या!
म्हणजे इतकं मला ते सेवा करताना इतका त्रास झाला, विचारायची सोय नाही.
हां.
हो. मग मला वाटायला लागलं की खरंच आहेत गोटे, म्हणतात ना गोटे, ते आहेतच गोटे.
हां, हां. हं.
आणि ते मग आता मी जवळजवळ 5 वर्ष झालं, म्हणजे मला 2-3 वर्ष झाला त्रास.
अच्छा. हां.
आता 2025 लागले मला.
हं.
कसलाही कुठं काळा निळा चट्टा येत नाही. का आता कसलं स्वप्न घाण तर कसलंच पडत नाही.
ओह! अरे वाह!
कसलंच नाही. इथं आमच्या इथे एक ब्राह्मण होता, मग त्यांना मी म्हणलं, ते म्हणले, मी म्हणलं मला असं असं होतंय म्हणलं, तर ते मला काय म्हणले, तुम्ही काय करा म्हणजे की तुम्ही ओम चैतन्य गोरक्षनाथाय नमःचा रोज एक माळ जप करीत जावा, तुम्हाला कसलीच घाण स्वप्न पडणार नाही म्हणले, काहीच होणार नाही.
हं. हं, हं. हं. ओह! हं, हं.
मग ते पण मी करते अधून मधून आणि ते सगळी नाहीशी झालं मग. परत नंतर मग मी 11 गुरुवार धरले.
अरे वाह! हां.
11 गुरुवार नंतर ताई, म्हणजे माझे मिस्टर सर्व्हिसलाच येतं, पण एवढ्या ह्याच्यातून त्यांनी सगळ्यांचं करून वर आलेत ना. आणि मग तुम्हाला सांगू का, म्हणजे माझ्या स्वप्नात सुद्धा नव्हते की माझं एवढं मोठं घर होईल म्हणून.
हां. ओह! बघा.
ज्या दिवशी मी गुरुवारचं उद्यापन केलं त्याच्यावर 1 का 1.5 महिन्याने मी 2 मजली घराचा पाया खांदला. माझा घराच्या जागेचं भूमिपूजन झाले.
बापरे! अरे वाह, वाह, वाह!
गुरुवारीच झालं.
हं.
घरात बोर घेतला आम्ही घरासाठी, गुरुवारीच घेतला. प्रत्येक काम गुरुवारी होत गेले.
वाह! वाह! किती छान.
हा मावशी, 50 लाखाचं घर बांधले, फक्त 17 लाख रुपये आमच्या जवळ बॅलन्स होता.
बापरे!
बघा मग.
तरी बघा कसं.
कुठलीच अडचण नाही. 50 लाखाचं घर बांधले, फक्त आज आमच्यावर 10 लाख रुपये कर्ज आहे. ते पण माझं सोनं ठेवलंय 5 लाखाला, पप्पानी 2 लाख रुपये दिलेत आणि त्यांच्या मित्रांनी 2 लाख रुपये, म्हणजे फक्त 50 लाखाच्या घराला आम्हाला 10 लाख रुपये कर्ज झाले.
हं. बघा, बघा किती स्वामींची कृपा.
काहीच नाही. हा. आणि आता तुम्हाला सांगू का, आता म्हणजे नाही का आपण घर बांधल्या माणसात
हं.
हे किती अडचणी असतात.
हो.
तसं काही नाही, आपलं रोजचं जसं वातावरण, कुठलीच अडचण येत नाही कशाला. म्हणजे इतके अनुभव आज मी खोटं सांगत नाही मावशी, मला घराच्या बाहेर एकटे, माझे मिस्टर बाहेर कुठे गेले, मला एकटीला घरात झोप येत नव्हती.
वाह!
आज मी ह्या 2 मजली घरात एकटी असते, मला कसलीच भीती वाटत नाही.
हां, हां, हां. अरे वाह!
हो, कसलीच नाही.
बघा किती छान ताई.
फक्त आणि माझ्या पोराचा ऍक्सिडेंट झाला, म्हणजे ते घर बांधून द्यायचं नव्हतं, हे काही गोटे.
हां.
ज्या दिवशी पाया खांदायचं तरी त्याच दिवशी माझं ज्या दिराकडं आणि माझ्या सासूकडं गोटेत ना, ते मुद्दाम इकडून एवढी मोठी जागा असताना त्या जेसीबीच्या मेन खोऱ्या खालून गेला आणि त्याला मग आता त्या गोट्याला काहीतरी जीवदान लागत असेल ना, त्यांनी स्वतःच तिथं धडकलं आणि स्वतःच्या डोक्याचं रक्त काढून घेतलं.
हां, हां, हां. हां. बघा. अरे बापरे!
हा. मग माझ्या मिस्टरांचा स्वभाव असा तडकीफड आहेत ते असे, म्हणजे नगर जिल्ह्यात माझं गाव आहे, म्हणजे लांब आहे खूप, पण मी नाही नाव सांगत हो, म्हणजे नाही का असे सगळे असे घाबरते.
हं. हं, हं, हं. नाही, नाही नका सांगू. हां.
मग माझे मिस्टर महाविद्यालयावरती तिथं सर्व्हिसला येतं.
हां, हां, हां.
आणि मग ते डायरेक्ट त्या दिराला म्हणले की तुला काही रक्तदान करायचं होतं काय म्हणले, आमच्या शुभ कामाला रक्तदान करायचं होतं काय म्हणले.
हां, हां, हां. मशीन लावा बेटा. हं. अच्छा. हां.
आणि मग तो का त्या दिवशी तसं केलं. मग ताई त्याच दिवशी माझ्या मुलाचा एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला.
अरे!
म्हणजे ज्या दिवशी घराचं भूमिपूजन झालं त्याच दिवशी ऍक्सिडेंट झाला.
हं.
त्याची गाडी ना मावशी इतकी तुटली होती की कुणी म्हणायचं ह्या दोघात एकतरी गेला असन.
हां. अरे बापरे!
आमच्या घरापासून 2 किलोमीटर अंतरावरती त्याचा ऍक्सिडेंट झाला. कुणी म्हणायचं की ह्या दोघात एक तरी गेला असन ताई, पण त्याला ना फक्त हाताला थोडं खरचटलेलं आणि पायाला.
अरे, अरे, अरे!
दुसरा माणूस पण बेशुद्ध पडलेला, त्याला थोडं सुद्धा काही झालं नाही.
बघा.
उठून त्यांनी तो जो त्याच्या आजोबाच्या वयाचा माणूस होता 60-62 वर्षाचा, त्या माणसाला उठून बसवलं त्यांनी आणि स्वतः त्याच्या बाबांना फोन केला, बाबा असं असं झालंय म्हणून.
ओह!
पण त्याला काहीच झालं नाही ताई.
बापरे! ताई स्वामींची लीला फार अगाध आहे.
म्हणजे हा इतकं हे.
आता मी काल परवाच माझ्या पुतणीला बघायला गेले होते ना.
हो हो हो.
हां, हायवेला लागत नाही तेवढ्या मोठ्या ट्रकची कशी ती धडक. पण मला तर कळलं पण नाही गाडीला कधी टच करून गेलं. सूनबाई मला बोलली, "आई टच करून गेली गाडी" असं.
हा
पण मला कळलं सुद्धा नाही.
हो
म्हणजे ते गाडीला थोडंसं झालं डॅमेज, पण म्हणजे असं आम्हाला असं भीती पण नाही वाटली आणि काही कळलं पण नाही.
हो
म्हणजे एवढी स्वामींची कृपा आहे बघा.
हो हो. हो ना, लय म्हणजे काही सांगू, माझं तर आयुष्य आहे ना असं भिकाऱ्यासारखंच गेलं असतं तुम्हाला सांगते. पण स्वामी माझ्या आयुष्यात आले ना, माझं सगळं आयुष्यच बदलून गेलं.
हां.
आता फक्त माझं एकच आहे की माझं ते काही ते मोठा मुलगा आहे ना, त्याच्या मावशी शिक्षणात एवढ्या अडचणी येतात ना.
हां.
12वीला म्हणलं बायोटेक बायोटेक करायचा, तर बायोटेकला टाकलं त्याच्या बाबांनी नगर जिल्ह्यात.
हं.
तर त्याचं काय केलं, 2 विषय गेले.
हं.
मग त्यांनी चिडचिड केले. तो मावशी एवढा उंच आहे ना, त्याची उंची 6 फूट 2 इंच उंच आहे माझा मोठा मुलगा.
वाह, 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 वाह!
हो, इतकंच.
एवढं कमी वयात एवढी उंची.
हो, एवढ्या कमी वयात एवढी उंची.
कोण उंच आहे तुमच्या घरात एवढं?
कोणीच नाही. तो सगळ्या म्हणजे मला 6 दीर आहेत, एकच नणंद आहे, सगळ्या घरात तोच एकटा उंच आहे तेवढा, आणि एवढा गोरा आहे, सुंदर दिसायला.
<chuckles> हां. बापरे!
पण तो काय म्हणतो, मला स्वप्नात रक्त दिसतं, असं मला आमोशाला कोणतरी मला गोळा जमा करते, असं होतं.
हां. अरे, अरे, अरे!
आणि मग त्याच्या
मग त्याला ताई स्वामींचं जप करायला सांगा, तीर्थ प्यायला सांगा, त्याचं त्याला बनवायला लावा.
अहो त्याला करा म्हण, तो आता सध्या पुण्याला असतो, स्पोकन इंग्लिशचे क्लास करतोय ताई. त्याला कर म्हणलं तितका राग येतो ना. तो छोटा आहे, त्याच्याकडून घेते मी हनुमान चालीसा वाचून घेते, गणपती स्तोत्र वाचायला होते, आपल्या स्वामींच्या 2 माळा जप कर, परत आणखीन तारक मंत्र म्हण म्हणत असते.
हां. हं. हां, हां,
आणि पण काय होत ताई, त्या स्वामींना जेवढं होते तेवढं माझ्यासाठी करते ते. पण ताई जे ते गोटेत ना मावशी, ते इतके त्रास देतात आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना.
बरोबर, बरं.
माझी छोटी जाऊबाई तिच्या बिचारीचे इतके हाल आहेत ना, तिचं बघून मला तर लय वाईट वाटतं.
हां.
ते धाकटे त्यामुळे त्यांना जास्त धरतेत ना ते.
अरे, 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 अरे!
हो, इतका त्रास देतात.
मग दादांना वगैरे फोन करायचा ताई.
विजूदादांना केलता.
कोण?
इथं एक बेलवंडीला विजूदादा म्हणून येतं.
अच्छा, ते काय मठातलंच करतात का?
मठ नाही, ते पण लय छान त्यांचे अनुभव ताई. मग हे काय मला टेन्शन यायचं, मानसिक त्रास व्हायचा. मला त्यांनी फक्त सांगितलं होतं, म्हणले ताई 11 वेळा नाडीवर आपल्या डाव्या हाताच्या नाडीवर 11 वेळा कालभैरवाष्टक घ्या आणि 11 वेळा वेदावलगा सुक्त घ्या म्हणले.
हं.
मला त्याचा मी एक एक वेळाच करते माझ्या जसं लक्षात येईल. मला त्यांनी इतकं समाधानी वाटते माझ्या मनाला.
हो. नंबर पाठवा ना ताई त्यांचा.
हो. ते विजूदादा इथं आणि मी काही झालं ना त्यांना विचारते, मला त्यांचा फरक पण पडतो.
हो.
हो, इथं इथं आपला त्यांचा त्यांचा आहे एक ग्रुप, गुरुमाऊली ग्रुप आहे बघा त्यांचा, त्या ग्रुपला मी जॉईंट आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, ते पण भरपूर पैसे.
त्यांचा नंबर पाठवून ठेवा मला हां.
बर बर बर. ते मुला लय मोठ्या मठ चालवतात गुरुमाऊलींचे दास, त्यांचे सप्ताही करतात बेलवंडी ते.
अरे बापरे!
हो, चांगलेतले खूप मोठे आहेत ते दादा.
हं.
हो. आणि आणखीन मिस्टरांचा ऍक्सिडेंट, मिस्टर त्यांची मावस बहीण वारली होती. आणि मला गुरुवार होते, म्हणजे मी आपले 11 गुरुवार धरले होते आणि दुसऱ्या दिवशी ते त्या मातीला चालले होते.
हं. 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 हं, हं, हं.
तर ताई अशा गाडी चालली होती ना, तर गाडी अशा मऊ जागेवरून घसरली.
हं.
तर अशी जवळजवळ आपल्या डोक्यात इतकं उंच रोड होता आणि खाली तेवढी दरी होती.
बापरे! हं, हं, हं.
गाडीची पलटी झाली.
हं.
गाडी त्यांचं गाडीचं हँडल असं आपण धरत ते शिरत त्यांचे हिथून तिथून शर्टचे बटन तुटले, पण एवढं सुद्धा काही झालं नाही त्यांना सुद्धा.
हं. बापरे! बघा.
त्यावेळेस सुरुवातीलाच मी स्वामी सेवेत गेलते त्यावेळेस.
हम्म.
गुरुवारी तर 5 गुरुवार धरले, 5 गुरुवार मला इतकी अडचणी आली.
लगेच साक्षात्कार दाखवला.
एका गुरुवारी मुलाचा ऍक्सिडेंट झाला, एका गुरुवारी त्यांचा झाला, एका गुरुवारी ताई सॉरी ताईच येतं मी ठरवले मावशी म्हणायचं, माझी मम्मी तुमच्याच वयाची.
हं. <chuckles> अच्छा, हो का?
हो.
हां, हां.
आणि मग एका गुरुवारी ती काय त्यांचा ऍक्सिडेंट, एका गुरुवारी मी स्वामींचं पारायण करते आणि पोराचा इथं तालीम आहे आमच्या शेजारी, तालमीत त्याला वर लोंबकळत होता आणि लोंबकळून खाली एका 10वीच्या मुलाने पाय ओढले, तेव्हा असा डोक्यावर पडाय सोडून हातावर पडला, हाताचा हाडूकच बाहेर निघाला.
हां. हं. अरे, अरे, अरे! हां, हां.
मी पारायण होऊन नेमकं उठलंच होते त्या दिवशी.
अरे बापरे!
गुरुवार स्वयंपाक अर्धा झालेला, तसंच आम्ही रडत रडत, लोकांचे 4-4 दिवस नंबर लागत नाही ऑपरेशनचा, मावशी त्याचा 3 तासाच्या आत ऑपरेशन झालं.
हो.
आणि आमच्या शेजारी मुली, एका मुलाचा हात मोडलाय ना, तर त्याला फार म्हणजे पू झाला हातात, काही झालं, हात तोडून टाकायची बारी आली, पण माझ्या मुलाला थोडं सुद्धा काही झालं नाही.
बापरे! हां, हां.
एकदम नॉर्मल ऑपरेशन, 3 तास गेलं त्याचं ऑपरेशन, पण एकदम चांगलं, कुठं काहीच नाही, दुखत नाही, काही नाही, काहीच त्रास नाही.
बघा. अरे! अरे वाह!
आणि लोकांचे 4-4 दिवस नंबर लागत नाही तिथं.
हो, बापरे!
ह्याचं 3 तासाच्या 3 तास ऑपरेशन गेलं, पण 3 तासाच्या आत झालं.
बापरे! कमाल.
माझे इतके अफाट अनुभव आहेत. फक्त मी तुम्हाला काल मेसेज केला नाही, काही नाही, स्वामींचीच इच्छा आहे तुमच्या, म्हणजे आज मला मेसेज शेअर करायचा म्हणून.
<chuckles> अरे बापरे! बघा ताई.
हो, मी म्हणजे ब्लाऊज शिवते, मला गिराईक पण एवढं येतं ब्लाऊजला, विचारायचीच सोय नाही.
<chuckles> येणार, येणार. अजून खूप येणार. आता तुम्ही अनुभव शेअर केला ना, तुमचा तो प्रॉब्लेम पण निघून जाईल ताई.
हो. हो, फक्त मला काहीच नाही, स्वामींकडे एवढीशी इच्छा आहे.
हां.
त्या मोठ्या मुलाचं त्याच्या बाबांचं जमतच नाही. काय होतंय माहिती का?
हां.
तो 8वीला तेव्हापासून ह्यांनी NCC पाठवलं आणि ह्यांचा हे लहान असताना ह्यांचा ना एक अंगठा बघा हापशात गेलता.
हं. हां.
तर हे भरतीला जायचे, ह्यांना लय मिलिटरी भरती अशी देशाची म्हणजे विषय सेवा करावं म्हणून खूप आवड.
सेवा करायला आवडतं. हां, हां.
मग माझा मोठ्या मुलाला त्यांनी पहिलं सातवीपासून त्यांनी NCC पाठवलं.
हं, हं.
खूप काही त्याला केलं, त्याची आवड निर्माण झाली. पण ताई
सिलेक्शन नाही झालं.
त्याला नाही सिलेक्शन व्हायला काही नाही, त्याच्यानंतर विचारच बदलले. त्याला इतका खराब झाला, त्याला घाण घाण स्वप्न पडायला लागले. आम्ही त्याला बघितलं जाऊन तर सांगितलं की त्याचं शर्ट नेऊन चोरी नेऊन त्याला केलेलं आहे म्हणून.
अरे!
तर मावशी तो जसा 12वी झाली तसं त्याच्या शिक्षणात इतक्या अडचणी येत होता.
अरे, अरे! हं.
मग त्याच्या बाबांना वाटतं की ह्याने हुशार तर मावशी खूप हुशार आहे, स्पर्धा परीक्षेचा ह्यांना वाटतं अभ्यास करावा त्यांनी.
हं, हं, हं.
आणि त्याच्या मनात काय तेच कळत नाही. तो त्याच नीटनाटक शिक्षणाचा जो असेल त्याच्यासाठी योग्य तोच स्वामींनी निर्णय घ्यावा, त्याला त्या मार्गाला पाठवा, माझी एवढीच इच्छा आहे.
नाही करतील, करतील. स्वामी योग्य तेच करतील ताई.
घरात एवढं सुख आहे, आम्ही 4च जण आहेत, सगळं म्हणजे घरातले एकदम हे आहेत.
हां, हां.
लहान छोटा मुलगा पण स्वामींचं त्याच्या ह्याने सांगतो तसं करतो, पण ते मार्क त्याला आता 8वी पास झालाय 94% तर, पण स्कॉलरशिपला एका मार्कावरून गेला.
हं. बापरे!
मला म्हणला आई तुला ना सांगू का, सगळ्या मार्कांना नापास झालेलं बरोबर आहे, पण अगं आई एक मार्काने गेल्यावर लय वाईट वाटतं.
अरे! हं. फार हळहळ वाटते. खरं आहे.
हो, तुला काय माहिती एक मार्काने गेलं म्हणजे त्याला लय वाईट वाटलं.
हां, हां. नाही ते हा मोठा पण करेल तुमचा.
हो, म्हणजे
फक्त दादांकडनं घ्या तुम्ही सेवा. हं.
कोणते केंद्र दादांकडून का?
कोणत्या पण दादांकडनं घ्या. तुम्हाला जिथे तुम्हाला म्हणजे पटकन कुठे नंबर लागेल तिथून घ्या. हं.
हो हो, त्याच्यासाठी टेन्शन नाही, सगळं काही चांगलं. स्वामींनी पूर्ण आयुष्यच बदलून टाकलं मावशी आमचं.
हं. नाही अजून सुंदर होईल.
आणि तुमच्यामुळं तर इतके शेत येते, खूप काही शेत येते, तुम्हाला जास्त श्रेय आहे त्याचा स्वामींच्या शेत.
हो. <chuckles> <chuckles> स्वामींनी निवडलंय, स्वामींची कृपा.
आणि माझं सगळं, हो, माझं घर ते सगळं कुटुंब बघून मावशी माझ्या बरोबर इतके सेवेत चाललेत ना, आणि माझा ना मी जातीने एक चांबर आहे.
अरे वाह! हं.
माझ्या मिस्टरांना नॉनव्हेज एवढं आवडायचं, आमच्या घरात खूप आवडायचं.
हां, हां.
म्हणजे घरात ठेवलं 2-2 दिवस फ्रीज मधलं संपत नव्हतं. आता माझे मिस्टर, माझ्या तर स्वप्न सुद्धा नव्हतं वाटत की ते गुरुवारचं कधी पाळते म्हणून.
बघा.
ते स्वतः गुरुवारी पाळते तर.
अय्या.
आणि आता समज मंगळवार असला की आज सोमवार ठरवायचं उद्या काय आणायचं भाजीला. पण मावशी आठवड्यातनं 3 वार खाते, जसं भेटेल तसं, नाही तर म्हणजे त्यांची इच्छा आहे ना इतकी मारली की जवळजवळ 75% कमी झाले नॉनव्हेज आमच्या घरातले.
हो. हां. अरे वाह! बघा, किती छान.
म्हणजे आम्ही जातीने चांभार आहेत ना.
हां, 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 हां.
आणि मग इतकं कमी झाले. आणि मला तर सगळे म्हणते तर नाही का बामणाची का काय काय की इतका देवदेव करते, सगळे म्हणते तर.
<laughs> नाही आपले भाव.
ताई माझी कल्याणला बहीण आहे एक.
हो का?
हो, तिचे मिस्टर API आहेत. आणि
API म्हणजे?
PSIच्या वरची पोस्ट नाही की API अधिकारी.
ओह! अरे बापरे!
हो हो, ते पण स्वामी सेवेत माझ्यामुळे सगळे स्वामी सेवेत गेले.
हां, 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 हां.
आमचे सगळे इतकं ते API दाजी एवढे मोठे तरी ते स्वतः सेवा करते.
ते पण स्वामी सेवेत आहे?
तर त्यांना काय झालं तर खोट्या केसमध्ये फसवलं होतं नाही का.
अच्छा, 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 अच्छा. हां, हां.
हो, मग ते 1 वर्ष घरीच होते. तर त्यांनी पार ते गुरुमाऊलींकडे गेलते ह्याला दिंडोरीला, नाशिकला.
हो. दिंडोरीला. हां, हां.
गुरुमाऊलींकडून सेवा घेऊन आलते लोक. आमच्या इथले बरेच PSI मोठमोठे आणखीन त्या केसमध्ये अडकलेले, आणखीन हे रुजू झाले नाहीत. ते 1 वर्षाच्या ड्युटीवर रुजू झालेले आहेत.
हं. अरे वाह!
हो, माझ्या एक बहीण, आम्ही 4 बहिणी त्या.
किती छान. हां.
माझे वडील ST driver आहेत.
हां, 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 हां.
आणि एक बहीण बदलापूरला आहे.
अरे बापरे!
आणि हो, तिचा नवरा पण पोस्ट अधिकारी, आता दापोलीला बदली झाली.
मग ते पण अनुभव म्हणजे सेवा करतात का?
ते तर आता 108 पारायण चालू आहे तिचं. म्हणले अक्का आम्हाला
मग त्यांनी कधी अनुभव नाही शेअर केला का आपल्याकडे?
आत्या आणि त्यांना मी सेवेत आणले.
अच्छा.
पण काय होतं तिला सांगन मी करायला पण.
हां.
आणि तुम्हाला सांगते मग ती काय तिचे मिस्टर इथं राजुरीला 18,000 रुपये महिन्याने सर्व्हिस केलेली.
ओह!
आणि ती पोस्टात, आणि माझी बहीण असं लोकांच्या इथं हे करायला जायची.
हां, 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 हां.
माझे पप्पा ड्युटीला असल्यामुळे पप्पांना वाटायचं 3 मुलींचं एवढं चांगलं, हिचं आत्याच्या घरी दिली, हिचं थोडं हे वाटायचं त्यांना.
हां, हां. हां, हां, हां.
पण तिला सेवा मी बडबड करून करायला लावलं नसतं. कधी मध्ये एक माळ करायची. तिच्या नवरा परीक्षा देत गेला आज मावशी 73,000 रुपये महिना तिच्या ना मिस्टरांना.
ओह! किती छान.
आणि तुम्हाला सांगते आता दापोलीला बदली झाली, बदलापूरला होते 1-1.5 वर्ष, दापोलीला बदली झाली.
हां, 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 हां.
मावशी शिक्षणात तुम्हाला सांगू का, त्यांना 80,000 रुपये त्यांच्या त्या ह्याचे भेटते तिच्या मुलांना शिकण्यासाठी.
हां. हां.
त्यांच्या स्कॉलरशिप तर 24,000 भेटते, NMH चे 12 भेटते आणि स्कॉलरशिप 12 भेटते तिच्या मुलांना.
स्कॉलरशिप? बापरे! वाह, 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 वाह!
पण त्याच्या नवरा ज्या नोकरीला ना पोस्टात, तिथून त्यांना सगळे मिळून असे 80,000 भेटते, तर दोन्ही मुलांना 40-40.
बघा किती छान ना ताई.
कुठलंच हे नाही ना. आणि मग तिच्या ना मिस्टरांना दापोलीला हे झाले ना, बदली झाली, मग ही गेली.
हां.
मग माझी बहीण बदलापूरलाच आहे.
हां, हां.
तर मग तिथं गेलो आता रूम भेटाना, रूम भेटाना.
मी खोटं सांगत नाही, त्यांना दापोलीमध्ये स्वामी समर्थांच्या मठातलीच रूम भेटली त्या दाजींना. हो.
बापरे! किती सुंदर.
आता 108 पारायण झाले तिचे. म्हणले अक्का आम्हाला तिकडे 10 तारखेला पसारा न्यायचा आहे, त्याच्या अगोदर माझे पूर्ण झाले पाहिजेत, आता नौका काहीच राहिले तर.
हं. होईल, होईल. सगळं इच्छा स्वामी करतात.
हो, इतकं म्हणजे अडचणीत ना, फक्त माझ्या मम्मीचं एक ना एवढं दुखतं, पण ते सगळे म्हणजे सगळ्यांच्या असं म्हणण्यात नाही की म्हणजे आमच्या सासूबाईंनीच केलेले त्यांना नाही का.
हं. नाही, तुम्ही दादांशी एकदा हे करा. हां.
हो हो हो, चालते.
आणि होईल ते सगळं छान होऊन जाईल. पण तुम्ही लवकर अनुभव शेअर कराल बघा.
हो बर. हो हो. अहो किती मला घर बांधल्यापासून 3 वर्ष झाला अनुभव शेअर करायचा म्हणते, पण मी तुम्हाला फोन करायचे म्हणजे उचलतच नव्हता तुम्ही, मग माझ्याकडूनच चुकायचे.
हां, मी शेअर करते ताई. बापरे! हां. नाही, मेसेज केला ना ताई तर
हो हो, मेसेज केलता मावशी मी एकदा, माझ्याकडं आहे, तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवू का मेसेजचा?
बरोबर. <chuckles> पाठवा, पाठवा.
हो
मी शेअर करते हां ताई.
हो, सगळं तुमच्यामुळं सगळे चांगले सुखरूप स्वामी सेवेत येतात आणि सगळे कुटुंब सुरक्षित चालले ते.
हां, हां. <chuckles> राहणारच ताई. राहणारच, राहणारच. तुमच्या मुलाचाही प्रश्न मिटेल आणि आईचा पण मिटेल ताई.
हो. आणि हा, आणखीन माझ्या एका लहान्या बहिणीचा अनुभव सांगते.
नाही, ते त्यांना शेअर करायला सांगा ताई. हां.
हा, पण माझ्याकडून ऐका, ती करती.
हां, हां, हां.
म्हणजे ती पण अशी स्वामी सेवेत गेली ना, मग तिने 11 गुरुवारचं हे केलं, म्हणजे नाही का 11 गुरुवारचा संकल्प केला.
हं, हं. हां.
म्हणजे तिची इच्छा नसताना, तिचं BA झालेलं आहे ना, इच्छा नसताना असंच फॉर्म तिच्या नवऱ्याने सहजच दिला अंगणवाडीसाठी, आणि तो का ती तिच्यापेक्षा जास्त मार्कावाले सोडून ती अंगणवाडीत लागली, म्हणजे मनासून नाही.
<chuckles> अच्छा. हां, हां.
मग त्या मी सगळ्यात अगोदर गेले, पण त्या माझ्यापेक्षा जास्त सेवेत करतात आता, म्हणजे इतके हे झाल्यात त्या.
हं, हं. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो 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 हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हं.